शेगावात पुन्हा एकदा वाळू माफियावर सर्जिकल स्ट्राईक. नायब तहसीलदार ऋतुजा पारखे यांच्या नेतृत्वात पहाटे धडक कारवाई. शेगाव परिसरात दिवसेंदिवस वाळू तस्करीचे प्रमाण वाढत चाललेले आहे. काही दिवसापूर्वीच तहसीलदार दीपक बाजड यांनी वेषांतर करीत सर्जिकल स्ट्राईक पद्धतीने वाळू तस्करीवर मोठी कारवाई केली होती. त्याच धर्तीवर आज पहाटे पुन्हा एकदा वाळू तस्करावर प्रशासनाने धडक कारवाई केली आहे. आज दिनांक 17 जून रोजी पहाटे 3:30 ते 4 वाजण्याच्या सुमारास नायब तहसीलदार कुमारी ऋतुजा पारखे यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत मंडळ अधिकारी ढमाळ आणि तलाठी यांचा सक्रिय सहभाग होता. कारवाई दरम्यान एक वाळूने भरलेले वाहन पकडण्यात आलेले असून त्याच अनुषंगाने पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. या धडक कारवाईमुळे वाळू तस्करांमध्ये खळबळ उडाली असून सामान्य नागरिकांमध्ये प्रशासनाच्या या तत्परतेचे मोठे कौतुक होत आहे. अधिकारी वर्गाने अत्यंत धाडसाने आणि धोरणात्मक पद्धतीने कामगिरी पार पाडल्यामुळे जनतेमध्ये सकारात्मक भावना निर्माण झाली आहे. शेगाव तहसील कार्यालय व महसूल विभागाच्या या कारवाईमुळे पुन्हा एकदा स्पष्ट झाले आहे की अवैध वाळू तस्करीला कोणताही अभय नाही आणि कारवाई ठोस आणि प्रभावी असणार. Yuva Kranti News, Shegaon.
तहसील कार्यालय शेगावमार्फत रात्री 4च्या सुमारास माटरगाव भागामध्ये अवैध उत्खनन करणाऱ्या गाडीवरती कारवाई करण्यात आली. या कारवाई करणाऱ्या पथकामध्ये मी स्वतः ऋतुजा पारखे, नायब तहसीलदार, मंडळाधिकारी धमाळ साहेब, तलाठी गीते साहेब, हाके साहेब, भेले मॅडम यांचा समावेश होता. यापुढे शेगाव तालुक्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या अवैध उत्खनन करणाऱ्या वाहनांवरती कोणालाही सोडण्यात येणार नाही, त्यांच्यावरती योग्य ती कारवाई करण्यात येईल. यासाठी आम्हाला आमचे उपविभागीय अधिकारी पुरी साहेब तसेच तहसीलदार बाजड साहेब यांचे मार्गदर्शन मिळाले.
आज पहाटेच्या साधारणतः 4 वाजताच्या सुमारास तहसील कार्यालय शेगाव यामधील आमच्या माननीय नायब तहसीलदार पारखे मॅडम तसेच आमचे सहकारी गीते तसेच हाके साहेब तशाच प्रकारे एक आमच्या महिला ह्या आहेत, तलाठी आहेत बेले, यांनी सर्वांनी मिळून आम्ही अवैध उत्खनन करणारी जी आणि वाहतूक करणारी जी गाडी होती त्यावर साधारणतः 4 वाजेच्या सुमारात कारवाई केली आणि तशा प्रकारे ती जलंब पोलीस स्टेशनला लावलेली आहे. यापुढेही जे काही समजा अशा प्रकारच्या अवैध उत्खनन होईल त्यामध्ये आमचे जे SDO साहेब आहेत, पुरी साहेब, तसेच आपले इथले तहसीलदार बाजड साहेब आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखालील असेच वेळोवेळी अवैध उत्खनन करणाऱ्या ज्या काही कारवाई ह्या आहेत, वाहने आहेत, यावर अशाच प्रकारच्या तीव्र कारवाई होतील.